जय जय बाळूमामा. मित्रांनो नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत बाळूमामा भक्तांची मदत कशी करत होते त्याचा एक अत्यंत भा भावनिक, प्रेरणादायी आणि चमत्कारी भरलेली कथा. मित्रांनो, बाळूमामा हे फक्त एक नाव नव्हे, तर लाखो भक्तांचा विश्वास विश्वास आणि आधार होते. ज्याचे मनापासून हाक मारली त्याला बाळूमामा कधीच निराश केले नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी येणारी घटना तुमचं मन हरवून टाकेल. बाळूमामा कोण होते? बाळूमामा म्हणजे एक बाळूमामा महाराज, आदमापूर कोल्हापूर येथील महान संत. ते अवलिक होते, सिद्ध पुरुष होते. त्यांच्याकडे ना मोठे आश्रम ना गाजावाजा, पण त्यांच्याकडे होते असीम करुणा आणि दैवी शक्ती. ते नेहमी म्हणायचे, मी काही करत नाही, सगळं देव करतो. भक्तांचा अर्थ बाळूमामासाठी बाळूमामासाठी भक्ती म्हणजे गरिबाला मदत. कधीच कुणाला रिकाम्या हातानं पाठवत नसत. कुणी पैसे मागायला आला तर ते म्हणायचे, मी पैसे देत नाही, पण तुझं काम होईल. एका गावात गरीब शेतकरी राहत होता. दुष्काळ पडला होता. पीक जळून गेली होती. घरात अन्न नव्हे, बैल विकायला वेळ आली होती. शे तो शेतकरी मामाकडे आला आणि रडत म्हणाला, मामा, आता जगायचं कसं? बाळूमामा शांतपणे म्हणाले, उद्या शेतात जा आणि नांगर मार. शेतकरी म्हणाला, मामा, पाणी नाही, पेरणी कशी? मामा हसले. दुसऱ्या दिवशी त्या शेत शेतात अचानक पावसाची सर आली. त्या वर्षी त्या शेत शेतकऱ्याचं पीक इतकं आलं की संपूर्ण गाव चकित झालं. एक भक्त रेल्वे अपघातात सापडला होता. त्या त्याला स्वप्नात बाळूमामा दिसले आणि म्हणाले, आज प्रवास करू नकोस. त्याने ऐकलं. त्या दिवशी ज्या ट्रेनने तो जाणार होता तिला अपघात झाला. भक्त रडला, मामा, तुम्ही माझा जीव वाचवला. भक्तांची परीक्षा घेत असत. बाळूमामा भक्तांची परीक्षा घेत, पण ती शिक्षा नसून शुद्धीकरण असायचे. एकदा एका भक्ताला त्यांनी खूप ओरडले. भक्त दुःखी झाला. नंतर त्याच भक्ताचं मोठं संकट टळलं. म्हणजेच आशीर्वाद होता. अहंकार नको, संयम ठेवा, देवावर विश्वास ठेवा, गरिबांची मदत करा, संकटात धैर्य सोडू नका. बाळूमामा आजही भक्तांची मदत करतात का? हो मित्रांनो, आजही हजारो भक्त सांगतात, स्वप्नप्राप्त दर्शन, अचानक मदत, अडचणी दूर होणे. जो मनापासून म्हणजे जय बाळूमामा, त्याच्यावर त्याच्याजवळ बाळूमामा उभे असतात.
मित्रांनो, बाळूमामा हे फक्त चमत्कारासाठी नाहीत, ते आपल्या माणूस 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 म्हणून चांगलं जगायला शिक शिकवतात. जर तुम्हालाही बाळूमामा विश्वास असेल तर कमेंटमध्ये जय बाळूमामा नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि पार्ट टूसाठी कमेंट करा. जय बाळूमामा.